गणेश महासंघ उत्सव समिती छत्रपती संभाजीनगर यावर्षी 100वं वर्ष असून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम घेऊन हा कार्यक्रम गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती महासंघाचे अध्यक्ष ऋषिकेश जैस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
उद्या पोलीस प्रशासनाकडून बैठकीचं आयोजन केलं आहे. शहर पोलीस विभाग आणि महानगरपालिकेकडून काय अपेक्षित आहे?
माझी ऑलरेडी माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्यासोबत चर्चा झाली. मागच्या वर्षी मुख्यमंत्री साहेब यांनी 5 वर्षासाठी महानगरपालिकाची पैसे जे भरायचे होते ते परमिशन त्यांनी दिली होती निशुल्क, तर ते असेल किंवा पोलीस परवानगी असेल, यावर्षी एक खिडकी योजना सहाय्यक आयुक्त पोलीस महानगरपालिका कार्यालय यांच्या माध्यमातून चालू आहे. तर कुठल्याही प्रकारचं जर काय प्रॉब्लेम आला तर ते सॉल्व्ह करायचं काम आम्ही महासंघाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. पण मला वाटतं की 100% ते व्यवस्थित झालेलं आहे ऑलरेडी.
ते सहकार्य करणार.
विविध कार्यक्रम आता आपण जर पाहिलं असेल तर ढोल असेल, कुस्ती असेल, त्याच्यानंतर प्रो गोविंदा, खो खो, कबड्डी, तसेच विविध कार्यक्रम आहे.
विविध विविध
आपण यावर्षी 100वं वर्ष असल्यामुळे मागचे जेवढे अध्यक्ष असेल त्यांचा सत्कार सोहळा, तसंच महापुरुषांचं अभिवादन असेल, तसेच रक्तदान शिबिर असेल, तर खूप मोठे मोठे प्रमाणात आपण या ठिकाणी प्रोग्राम करतोय.
त्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करणार?
मी सर्व लोकांना, सर्व जनतेला एक आवाहन करेल की आपण एन्व्हायरमेंटल फ्री म्हणजे आपलं शाडू मातीचे गणपती जास्तीत जास्त वापरावं. तसेच महासंघाच्या माध्यमातून आम्ही जे कार्यक्रम घेतोय किंवा तुमचे काय सजेशन असेल तर ते नक्कीच आम्हाला सांगा आणि मोठ्या प्रमाणात गणेश उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि जोरदार खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी आपण 100वा
आपल्या सहकार्याने
आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी करू अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
बैठकीच्या निमित्तानं.